फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. उष्णतेच्या लाटेनं राज्यात होरपळ सुरूच असून सध्या राज्यात उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं नागरिकांची लाही लाही होताना दिसत आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन वेगवेगळ्या ठिकाणी तीन अनोळखी इसमांचे मृतदेह आढळून आले असून ushamaghatानं चोवीस तासात हे तीन बळी गेले असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कोपरगाव शहरात काही दिवसांपासून तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे आहे. कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाच्या खाली काल बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास अंदाजे वय वर्ष तीस ते पस्तीस वर्ष असलेल्या एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. तर आज गुरुवारी तेवीस मे रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील एच डी एफ सी बँकेजवळ असलेल्या जाधव हॉस्पिटलच्या मागील मोकळ्या जागेत अंदाजे वय वर्ष साठ ते पासष्ट असलेल्या एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. तसेच नगर मनमाड महामार्गाच्या कडेला तीन चारी नजीक आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास एक पन्नास वर्ष इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर तीनही मृत मृत्यू हे ushamaghatानं झाले असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत असून त्या तीनही मृतदेहाचा पोलिसांनी पंचनामा केला आहे. सदर तीनही मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्या तीनही इसमांचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. सध्या राज्यातील उष्णतेची लाट पाहता नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं अधिक गरजेचं बनलं आहे. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि सी बी एस ई board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, shirdi कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.